आपल्या या चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, यावर्षी 2025ला भोगी सण आणि शाकंभरी पौर्णिमा ही एकाच दिवशी आलेली आहे. त्यामुळे या दिवसाला अत्यंत जास्त महत्त्व प्राप्त झालेलं आहे. कारण बघा, असा सुवर्णयोग कधी कधीच साधून येतो आणि यावर्षी 2025मध्ये हा सुवर्णयोग साधून आलेला आहे. भोगी आणि शाकंभरी पौर्णिमा आपण एकाच दिवशी साजरी करणार आहोत. तर बघा, या दिवशी काही खास गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. हा अतिशय खास असा दिवस आहे, त्यामुळे महिलांनी विशेष करून आपल्या घरातील सुख समृद्धीसाठी, त्याचबरोबर वर्षभर आपली चांगली भरभराट व्हावी यासाठी या गोष्टी आवर्जून करा. बघा, ज्या त्या सणाचं, ज्या त्या तिथीचं हे खूप जास्त महत्त्व असतं. आपण जर काही गोष्टी ज्या त्या शुभ तिथीला केल्या तर आपल्याला वर्षभर त्याचा खूप जास्त फायदा होत असतो. बऱ्याच आपल्या अडचणी, बऱ्याच आपले जे काही संकट आहेत ते दूर होत असतात किंवा ज्या काही आपल्या कामामधल्या अडचणी आहेत किंवा आपल्या घरामधले दोष आहेत तर या गोष्टींमुळे तर ते दूर दूर होत असतात. त्यामुळे ज्या त्या तिथीला, ज्या त्या सणाला आपण महत्त्व दिलं पाहिजे आणि जमतील तेवढ्या गोष्टी अवश्य महिलांनी केल्या पाहिजेत. आता महिलांनीच का करायच्या? बघा, महिला ज्या असतात तर आपल्या घरची तर त्या लक्ष्मी असतात आणि जेव्हा लक्ष्मी लक्ष्मीसाठी उपाय करत असते तेव्हा ते उपाय खूप जास्त प्रभावी बनतात आणि लक्ष्मी ही लक्ष्मीकडेच आकर्षित होते. आणि जी गृहलक्ष्मी असते म्हणजे ज्या महिला असतात तर त्यांनी केलेले उपाय हे अत्यंत प्रभावी ठरतात आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी, आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, पतीच्या प्रगतीसाठी. स्त्रीने केलेले उपाय हे खूप जास्त प्रभावशाली असतात. त्यामुळे बघा, स्त्रियांनी न विसरता न चुकता या दिवशी म्हणजेच भोगी दिवशी, शाकंभरी पौर्णिमा पण आहे, या दिवशी तुम्ही आवर्जून मी ज्या गोष्टी सांगणार आहे त्या करा. त्याचबरोबर काही ज्या 2-3 कामं आहेत, 2-3 गोष्टी आहेत त्या महिलांनी अजिबात करायच्या नाही आहेत, तर ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता बघूया आपण की भोगी दिवशी आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, कारण त्या दिवशी शाकंभरी पौर्णिमा पण आहे, अत्यंत पवित्र असा दिवस आहे. तर मी तुम्हाला या गोष्टी सांगते. आता बघा, भोगी सगळ्यांना माहीत असते. संक्रांतीच्या आदल्या दिवशी जो दिवस असतो त्याला भोगी असं म्हणतात आणि यावर्षी 2025मध्ये 13 जानेवारी 2025ला सोमवारी भोगी हा सण साजरा करण्यात येणार आहे. आणि सोमवारीच 13 जानेवारीला शाकंभरी पौर्णिमा पण आलेली आहे.
तर आता बघा, सगळ्यांना एक वाक्य माहीत असेल की जो न खाई भोगी तो सदा रोगी असं म्हटलं जातं. म्हणजे काय, तर बघा, भोगीच्या दिवशी खूप साऱ्या भाज्यांची मिळून भोगीची भाजी बनवली जाते आणि ही भोगीची भाजी अत्यंत पौष्टिक असते. आणि बघा, आपण ही भोगीची भाजी जी बनवत असतो तर या सणाचं खूप जास्त महत्त्व आहे. भोगीच्या दिवशी भोगीची भाजी बनवलीच जाते. आणि बघा, हिवाळ्याचे दिवस असतात, पौष महिना असतो आणि या दिवसांमध्ये शेताला चांगला बहर आलेला असतो. वेगवेगळ्या फळभाज्या किंवा वेगवेगळे ज्या काही भाज्या आहेत तर त्या आलेल्या असतात. अगदी टवटवीत या भाज्या असतात. त्यामुळे बघा, या सणाला भोगीची भाजी बनवली जाते. यालाच मिक्स भाजी असं म्हणतात. सगळ्या भाज्या ज्यामध्ये पावटा, वाटाणा, गाजर, वांगे, त्याचबरोबर मटार, जे काही तुमच्याकडे भाज्या मिळत आहेत, अवेलेबल आहेत, त्या सगळ्या भाज्या एकत्र करून त्यामध्ये तीळ, शेंगदाण्याचा कूट टाकून ही भोगीची भाजी बनवली जाते. म्हणजेच या सगळ्या भाज्यांचा उपभोग घेतला जातो. भोगीच्या दिवसालाच उपभोगाचा दिवस असंही म्हणतात. त्यामुळे बघा, या दिवशी आवर्जून भोगीची भाजी, त्याचबरोबर वांग्याचे भरीत बनवले जाते, बाजरीची भाकरी बनवली जाते, बाजरीच्या भाकरीला तीळ लावले जाते, त्याचबरोबर लोण्याचा देखील समावेश आपल्या आहारामध्ये होत असतो. कारण बघा, हे जे दिवस असतात हिवाळ्याचे, पौष महिन्यातले, ते थंडीचे दिवस असतात आणि तीळ आपण वापरतो कारण तिळामध्ये उष्णता असते आणि त्यामुळे आपल्या शरीराला उबदार बनवण्यासाठी त्याची मदत होते. त्यामुळे बाजरी देखील वापरली जाते आणि आपलं शरीर यामुळे उबदार बनतं. त्यामुळे बघा, अशा प्रकारे भोगीची भाजी बनवण्याचं हे महत्त्व आहे. आता बघा, पौराणिक कथेनुसार असं म्हटलं जातं की इंद्रदेवाने अशी प्रार्थना केली होती की धर्तीवर प्रचंड प्रमाणामध्ये पीक बहरून यावं आणि बघा, यामुळेच भोगी सणादिवशी आपण हीच प्रार्थना करत असतो की आपल्या घरामध्ये नेहमी अन्नधान्याची बरकत राहावी, आपल्या शेतातील पीक नेहमी बहरून यावे, अशी प्रार्थना दरवर्षी केली जाते. आणि बघा, यामुळेच भोगी हा सण साजरा केला जातो. आपल्या घरामध्ये, आपल्या शेतामध्ये नेहमी अन्नधान्याची बरकत राहावी आणि कधीही आपल्याला अन्नधान्याचा तुटवडा पडू नये यासाठी भोगीच्या दिवशी सगळ्या भाज्यांची मिक्स भाजी म्हणजेच भोगीची भाजी बनवली जाते आणि बघा नैवेद्य स्वरूपामध्ये ती देवाला देखील दाखवली जाते. म्हणजेच काय, आपल्या शेतामध्ये जे काही अन्नधान्य आलेलं आहे, जे काही भाज्या पिकलेल्या आहेत, तर त्या सगळ्यांची मिळून एक भाजी म्हणजेच भोगीची मिक्स भाजी बनवली जाते. आणि अशा प्रकारे बाजरीची भाकरी, ही भोगीची भाजी, तीळ टाकून अशा प्रकारे देवाला नैवेद्य देखील दाखवला जातो. तर असा हा सण संपूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो. तामिळनाडूमध्ये या भोगीलाच पोंगल म्हणतात, त्याचबरोबर पंजाबमध्ये लोहरी म्हणतात आणि आसाममध्ये भोगली बिहू या नावाने भोगी हा सण ओळखला जातो. तर बघा, ही भोगी सणाची माहिती तुम्हाला समजली असेल. तर बघा, या दिवशीच आहे शाकंभरी पौर्णिमा. आता थोडक्यात तुम्हाला सांगते की शाकंभरी पौर्णिमेचं महत्त्व काय असतं. तर शाकंभरी ही एक देवी आहे. असं एक पुराणकथा आहे की पूर्वीच्या काळी खूप वर्षांपूर्वी खूप जास्त असा दुष्काळ पडला आणि या दुष्काळामुळे अन्नधान्य पिकेना झालं, कुठलंच पीक उगवत नव्हतं आणि असा हा दुष्काळ खूप वर्ष सुरू होता आणि यामुळे सगळे त्रस्त झाले आणि हा दुष्काळ निघून जावा आणि पुन्हा पिकं जोमाने यावी यासाठी ऋषीमुनींनी त्याचबरोबर देवी देवतांनी खूप साऱ्या उपासना केल्या आणि तेव्हा देवी प्रसन्न झाली आणि देवीच्या आशीर्वादाने पुन्हा या पृथ्वीवर अन्नधान्य पिकू लागले आणि सगळी पिकं जोमाने बहरू लागली. तेव्हा सर्वांनी या देवीला ज्या पालेभाज्या बहरून आलेल्या त्यांचा नैवेद्य दाखवला आणि पुन्हा सर्वांनी तोच प्रसाद म्हणून खाल्ला. बघा, पहिला नैवेद्य हा पालेभाजीचा दाखवला. पालेभाजी म्हणजे शाकभाजी आणि त्यामुळे या देवीला शाकंभरी देवी असं म्हणण्यात आलं. त्यामुळे बघा, या भोगीच्या दिवशी शाकंभरी पौर्णिमा आहे आणि शाकंभरी नवरात्र जे आहे तर हे शाकंभरी पौर्णिमेला समाप्त होत असतं. जानेवारीमध्ये पौष महिन्यामध्ये हे नवरात्र सुरू होत असतं आणि शाकंभरी पौर्णिमेला संपत असतं. आणि बघा, शाकंभरी देवी म्हणजेच अन्नधान्याची किंवा जे काही पीक येतं, भाज्या येतात, त्यांची देवता समजलं जातं. त्यामुळे बघा, या वर्षीची 2025 मधली जी भोगी आहे आणि शाकंभरी पौर्णिमा आहे याला अत्यंत महत्त्व प्राप्त झालेलं आहे. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे आणि महिलांनी काही गोष्टी आवर्जून करायच्या आहेत, त्या कुठल्या आहे मी तुम्हाला सांगते. तर बघा, भोगी दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे. महिलांनी आवर्जून लवकर उठा. उशिरा उठायची तुम्हाला सवय जरी असेल तरी देखील या दिवशी भोगी दिवशी तुम्ही लवकरच उठायचं आहे, कारण शाकंभरी पौर्णिमा पण आहे आणि आपल्या घराची आपणच लक्ष्मी असतो. त्यामुळे बघा लवकर उठा या दिवशी आणि पहिल्यांदा स्नान करायचं आहे. बऱ्याच महिलांना अशी सवय असते की त्या स्नान करत नाहीत, आंघोळ करत नाही आणि थेट त्या स्वयंपाकाला लागतात. तर चुकूनही या भोगीच्या दिवशी आणि याच शाकंभरी पौर्णिमे दिवशी आंघोळ न करता तुम्ही स्वयंपाकघरामध्ये जाऊन तिथे स्वयंपाक करू नका. आधी स्नान करा, आंघोळ करा आणि नंतर तुम्ही काय असेल तर ते स्वयंपाकाचं काम करायचं आहे. आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये बघा भोगीच्या दिवशी तीळ टाकून आंघोळ करायची असते. आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आणि त्याने आंघोळ करायची. आणि याच दिवशी शाकंभरी पौर्णिमा आहे, त्यामुळे तिळाबरोबरच आपल्याला चिमूटभर हळद देखील या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला आंघोळ करायची आहे. महिलांनी शिकेकाईचा वापर भोगीच्या दिवशी अवश्य केस धुताना करावा. शक्य असेल तर घरगुती एखादं उटणं तुम्ही बनवा. उटणं तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही लावून आंघोळ करा. फक्त स्त्रियांनीच नाही तर घरातील इतर सदस्यांनी देखील उटणं लावून अशा प्रकारे अंगाला थोडंसं तेल लावा, तिळाचं तेल लावा आणि तुम्ही आंघोळ करू शकता. उटणं बनवताना त्यामध्ये बेसन पीठ घ्या, थोडंसं हळद घ्या, थोडंसं दही घ्या आणि अशा प्रकारे तुम्ही गुलाबजल टाकून असं हे घरगुती उटणं तुम्ही बनवा आणि ते लावा. तिळाच्या तेलाने तुम्ही मालिश करा, अंगाला थोडंसं तिळाचं तेल लावा आणि नंतर तुम्ही अशा प्रकारे अभ्यंग स्नान करू शकता. भोगीच्या दिवशी अशा प्रकारे लवकर उठून अभ्यंग स्नान करण्याला खूप जास्त महत्त्व आहे, तिळाचं तेल लावण्याला महत्त्व आहे. त्यामुळे या गोष्टी आवर्जून महिलांनी तर करायच्याच आहेत, शिवाय इतर घरातील व्यक्तींनी देखील या गोष्टी करायच्या आहेत. भोगीच्या दिवशी बघा आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरापुढचा जो परिसर आहे तो स्वच्छ करायचा आहे. घर जे आहे तर ते व्यवस्थित तुम्ही स्वच्छ करा. अगदी खूप डीप क्लिनिंग या दिवशी करू नका. म्हणजे काहीतरी भंगार घराबाहेर फेकताय, रद्दी काढताय असं करू नका. तर घर जे आहे ते आपलं तर ते छान असं पुसून वगैरे स्वच्छ करून घ्यायचं आहे. फरशीच्या पाण्यामध्ये अवश्य या दिवशी तीळ, हळद, गोमूत्र हे टाकून तुम्ही फरशी घराची पुसून घ्या. सकाळी उठल्याबरोबर उंबरठ्यावरती गोमूत्र आणि हळदीचं पाणी शिंपडा. त्याचबरोबर महिलांनी न विसरता भोगीच्या दिवशी तुम्हाला उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, कारण शाकंभरी पौर्णिमा या दिवशी आहे. त्यामुळे बघा न विसरता आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. तुम्ही कधीच करत नसाल तरी या दिवशी तुम्ही अवश्य हे लेपन करायचं आहे, कारण त्या दिवशी शाकंभरी पौर्णिमा पण आहे. त्याचबरोबर जी रोजची देवपूजा आहे, नित्य देवपूजा, ती पण आपल्याला सकाळीच करून घ्यायची आहे. एकदम तुम्ही 1-2 वाजता करताय असं करू नका. एखाद्या दिवसाचं, एखाद्या तिथीचं महत्त्व असतं, त्यामुळे लवकर उठून तुम्ही ही देवपूजा 10च्या आत तरी उरकण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर तुळशीसमोर दिवा लावा. सकाळी उठल्याबरोबर, स्नान केल्याबरोबर तुम्ही लगेच तुळशीसमोर दिवा, अगरबत्ती हे लावायचंच आहे. तुपाचा लावणं शक्य असेल दिवा तुपाचा लावा, नाही शक्य तर तुम्ही तेलाचा दिवा, तिळाच्या तेलाचा दिवा विशेष करून तुळशीसमोर आपल्याला लावायचा आहे. देवघरामध्ये पण तुम्ही तिळाच्या तेलाचा एक दिवा लावू शकता. भोगीच्या दिवशी तिळाचं अत्यंत महत्त्व आहे, त्यामुळे तिळाचं तेल तुम्ही आणून ठेवा, आवर्जून आणून ठेवा. आणि भोगीच्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा तुळशीसमोर लावू शकता. त्याचबरोबर देवघरामध्ये तिळाच्या तेलाचा दिवा लावू शकता. त्याचबरोबर महिलांनी चिमूटभर तीळ आणि चिमूटभर हळद जी आहे तर ती आपल्याला तुळशीला अर्पण करायची आहे. आपल्याला काय करायचं आहे, चिमूटभर हळद आणि चिमूटभर तीळ जे आहेत तर ते दुधामध्ये टाकायचे आहेत आणि अशा प्रकारे असं दूध आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्ही तुळशीला हे अर्पण करायचं आहे. पौर्णिमेचा तो दिवस आहे, त्यामुळे बघा पौर्णिमा ही तिथी आहे जी विष्णूंना आणि लक्ष्मीला समर्पित असते आणि पौर्णिमे दिवशी आपल्याला तुळशीची सेवाही करायचीच असते. घरासमोर छोटी का होईना एखादी रांगोळी काढा. शुभचिन्ह जे असतात, कमळ, लक्ष्मीची पावलं ही तुम्ही घराच्या शेजारी काढू शकता, उंबरठ्याच्या समोर काढू शकता. मोठी नाही जमली तर छोटीशी तरी रांगोळी तुम्ही देवघरासमोर, घरासमोर काढायची आहे. या दिवशी तुम्हाला भोगीची भाजी बनवायची आहे. जेवढ्या भाज्या तुमच्याकडे अवेलेबल आहे त्यांची मिक्स भोगीची भाजी अवश्य बनवायची आहे. बाजरीची भाकरी आणि त्याला तीळ लावायचे आहेत. त्याचबरोबर चटण्यांचे विविध प्रकार तुम्ही बनवू शकता, कोशिंबिरीचे प्रकार बनवू शकता आणि जे वांग्याचं भरीत आहे ते आपल्याला बनवायचं आहे आणि आपल्याला असा हा नैवेद्य दाखवायचा आहे. बघा नैवेद्य दाखवताना कुठल्या महत्त्वाच्या वस्तू आहेत, तर आपल्याला एक ताट घ्यायचं, त्यावर तयार केलेली बाजरीची भाकरी ज्याला तीळ लावलेला आहे, त्यावर भोगीची भाजी, थोडासा लोण्याचा गोळा असेल तर तुम्ही तो ठेवू शकता. वांग्याचं भरीत आपल्याला करायचं आहे आणि जर तुम्ही जवसाची, कारळाची, शेंगदाण्याची कुठली चटणी केलेली असेल तर ती ठेवायची आहे आपल्याला.
त्याचबरोबर गाजर पण आपल्याला तिथे ठेवायचं आहे. कांद्याची पात जी आहे तर ती पण ठेवायची आहे आणि असा नैवेद्य आपल्याला देवाला दाखवायचा आहे. बाजरीची भाकरी तीळ लावून केलेली आणि त्याचबरोबर भोगीची भाजी ही खूप महत्त्वाची आहे. हा नैवेद्य सर्वांनी आपल्या घरामध्ये बनवायचा आहे आणि तो आपल्या देवघरामध्ये दाखवायचा आहे सर्व देवी देवतांना. या दिवशी शाकंभरी पौर्णिमा पण आहे, त्यामुळे आवर्जून या दिवशी तुम्ही एखादी कोशिंबीर करू शकता. त्याचबरोबर खीर तुम्ही या दिवशी करा. मग तुम्ही तांदळाची करा किंवा रव्याची करा किंवा मग शेवयाची करा आणि ही खीर तुम्ही देवीला दाखवायची आहे. म्हणजे जो आपण भोगीचा नैवेद्य ठेवणार आहोत तिथेच तुम्ही थोडीशी कोशिंबीर आणि त्याचबरोबर खीर बनवा आणि असा हा नैवेद्य तुम्ही दाखवायचा आहे. कारण शाकंभरी देवीला वेगवेगळ्या भाज्यांचा नैवेद्य त्याचबरोबर कोशिंबिरीचा नैवेद्य दाखवला जातो. पूर्वीच्या काळी अशा प्रकारे शाकंभरी देवीला 60 भाज्यांचा नैवेद्य, 60 प्रकारच्या भाज्यांचा नैवेद्य, 60 प्रकारच्या कोशिंबिरी नैवेद्य स्वरूपात दाखवल्या जात असत अशी मान्यता आहे. त्यामुळे बघा आपल्याला एखादा कोशिंबिरीचा प्रकार या दिवशी करायचा आहे. भाज्यांची जी भोगीची भाजी आहे ती तर आपण बनवणारच आहोत. याशिवाय एखादी कोशिंबीर आणि खीर अवश्य करायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला देवीला आवर्जून खीर नैवेद्य स्वरूपामध्ये दाखवायची असते. त्याचबरोबर बघा भोगीच्या दिवशी तुम्ही एका तरी सवाष्णीला अशा प्रकारे बाजरीची भाकरी, भोगीची भाजी, त्याबरोबर गाजर, कांद्याची पात या गोष्टी, त्याचबरोबर थोडेसे तिळगुळ त्यावर ठेवून हे तुम्ही वाण म्हणून एखाद्या सौभाग्यवती स्त्रीला देऊ शकता. शक्य असेल तर तुम्ही 5, 11, 7 अशा सौभाग्यवती महिलांना देऊ शकता. शक्य नसेल तर एका तरी सुवासिनीला तुम्ही अशा प्रकारे हे भोगीचं ताट जे आहे ते द्या आणि देताना तिला हळदी कुंकू आपल्याला लावायचं आहे. त्याचबरोबर दान धर्माचं देखील अत्यंत महत्त्व असतं. त्यामुळे भोगीच्या दिवशी तुम्ही अन्नदान आवर्जून करा. यथाशक्ती तुम्हाला जमेल त्या गोष्टीचं तुम्ही दान करा, पण एखाद्या गरजूला, गरीब व्यक्तीला ज्यांना गरज आहे अन्नाची तर त्यांना तुम्ही अन्नदान करू शकता, वस्त्रदान करू शकता. कारण बघा हे थंडीचे दिवस असतात, त्यामुळे अशी उबदार जे वस्त्र असतात ते तुम्ही गरजू व्यक्तींना दान करू शकता. त्याचबरोबर यथाशक्ती आपल्याला तिळाचं दान करणं देखील या दिवशी शुभ मानलं जातं. त्यामुळे तुम्ही अवश्य तिळाचं दान या दिवशी करायचे आहेत.
या दिवशी शक्य असल्यास तुम्ही नवीन कपडे परिधान करायचे आहेत, चांगले कपडे परिधान करायचे आहेत. महिलांनी पण साज शृंगार करून या दिवशी राहायचं आहे. तुम्ही घरामध्ये जरी असाल तरी देखील व्यवस्थित साडी नेसून किंवा छान असा ड्रेस घालून साज शृंगार करून तुम्ही या दिवशी हा भोगी सण आणि शाकंभरी पौर्णिमा साजरी करायची आहे. या दिवशी रुसवे फुगवे विसरून आपल्याला सगळ्यांशी चांगलं बोलायचं आहे. कोणाशीही भांडण तंटा वैर करायचं नाही. तसंही इतर दिवशी पण आपण कोणाशीच वाईट बोलू नये, कोणाचा अपमान करू नये. पण बघा, भोगी सणा दिवशी विशेष करून आपल्याला या गोष्टी पाळायच्या आहेत. महिलांनी जर घरी कोण आलेला असेल तुमच्या तर त्यांना रिकाम्या हाती पाठवू नये. एखादी सवाशीण आलेली असेल तर तिला हळद कुंकू देऊन अशा प्रकारे मानसन्मान करून तिळगुळ देऊन मग तिला तुम्ही अशा प्रकारे पाहुणचार करून पाठवू शकता. या दिवशी शाकंभरी पौर्णिमा असल्याने देवीला तुम्ही शक्य असल्यास आवर्जून कमळ किंवा मग गजरा किंवा मग जी वेणी असते ती अर्पण करा. जे तांबूल असतं म्हणजे पानाचा विडा असतो तर ते तुम्ही अर्पण करू शकता. मंदिरामध्ये जाऊन अर्पण करा किंवा घरात आपल्या कुलदेवी समोर तुम्ही या वस्तू ठेवल्या तरी चालेल. पौर्णिमेचा हा जो दिवस असतो तो कुलदेवीला समर्पित असतो, त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही या गोष्टी करायच्या आहेत. आता बघा, भोगी आणि शाकंभरी पौर्णिमा एकत्र आहे, त्यामुळे या दिवशी आपल्याला बाजरीची भाकरी, भोगीची भाजी, त्याचबरोबर गूळ हे घ्यायचं आहे, केळ घ्यायचं आहे आणि हे सगळं आपल्याला गाईला खाऊ घालायचं आहे. हे गाईला खाऊ घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हे आपल्याला आवर्जून करायचं आहे, न चुकता न विसरता आपल्याला गाईला या वस्तू खाऊ घालायच्या आहेत. त्याचबरोबर या दिवशी नखे कापणे, केस कापणे या प्रकारची कामे आपल्याला करायची नाहीत, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच महिला ही चूक करतात की संध्याकाळी 5 नंतर किंवा 6 नंतर झाडून फरशी करतात. तर बघा, या दिवशी तरी तुम्ही अजिबात संध्याकाळी 5 नंतर झाडून काढणे किंवा फरशी पुसणे ही कामे करू नका. जी काही तुम्हाला ही कामे करायची ती तुम्ही 5च्या आधी 4च्या आधी करून घ्यायची आहेत. पण या दिवशी संध्याकाळी 5 नंतर आपल्याला या प्रकारे अजिबात ही कामं करायची नाही आहे. जेव्हा आपण अशा प्रकारे झाडून काढतो संध्याकाळच्या वेळेला 6 नंतर, तेव्हा आपण आपल्या घरातली जी लक्ष्मी आहे ती बाहेर काढत असतो. त्यामुळे बघा, हा अत्यंत शुभ दिवस आहे आणि या दिवशी आपल्याला हे काम मुळीच करायचं नाही, हे सर्व महिलांनी लक्षात घ्या. तर बघा, आपल्याला अशा प्रकारे 13 जानेवारी 2025ला म्हणजेच भोगी आणि शाकंभरी पौर्णिमे दिवशी या गोष्टी करायच्या आहेत आणि ज्या मी सांगितलेल्या आहेत त्या टाळायच्या आहेत. तर सर्वांनी या गोष्टींचं पालन करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना ही माहिती कळेल. भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.